काय पण
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, बोला. चंद्रकांत दादा नमस्कार, बोला. संदीप दादा नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ओके दादा, thank you. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दादा. दादा राहून गेला असन. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. ओके दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा.
सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. सोमनाथ दादा नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा प्लीज, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असले असेल तर. काय नाही हो दादा, निवांत आहेत. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, बोला. सगळेजण व्हिडिओ लाईक करायला. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, सगळेजण बोला. जालेंद्र दादा नमस्कार, बोला. व्हिडिओ लाईक करा नवीन आलेले, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा. नाही ना दादा अजून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका कोणी. हो दादा, जेवण झालं.
मेसेज कमेंट व्यवस्थित करा सगळेजण. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन आलेले व्हिडिओ लाईक करा. योगेश दादा नमस्कार, बोला. नवीन आलेले व्हिडिओ लाईक करा पटपट. बोला नवीन आलेले. सगळेजण व्हिडिओ लाईक करायला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका कोणी. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा. अनिल दादा, हो दादा, जेवण झालं. कृष्ण दादा, रामकृष्ण हरी. ओके, व्हिडिओ लाईक करा नवीन आलेले. अनिल दादा व्हिडिओ लाईक करा. कृष्ण दादा व्हिडिओ लाईक करा.
सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. नवीन आलेले व्हिडिओ लाईक करा, पटपट बोला. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. कार्तिक दादा नमस्कार, बोला.
हो दादा, जेवण झालं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कार्तिक दादा. हो दादा, तसंच होत आहे. सचिन दादा, श्री स्वामी समर्थ दादा, बोला. कंटाळा आलाय. ओके दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सगळ्यांना एक विनंती, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा. हो दादा, जेवण झालं. आम्ही अहिल्यानगरला राहतो दादा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. काही जण व्हिडिओ नुसते कमेंट करतात, व्हिडिओ लाईक करत नाहीत. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. काय नाही दादा, शेती करतो आम्ही, छोटीशी शेतकरी. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, लक्षात येईल तुमच्या. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा.